2500 मतदान असल्यामुळं बीडी बांगर तिथं तयारी करतात आणि त्यांचं तिकीट काटून जर मी उभा राहिलो तर आज तो समाज 100% माझ्या विरोधात जाईल आणि तो समाज पहिलाच बीजेपी माइंड असल्यामुळं मी एक निर्णय घेतला की बा आपणच कुठतरी भाऊला सांगून की बा भाऊ तुम्ही काही करा, माझ्यासाठी एक सर्कल मी शिवसेनेकडून उभा राहतो, असं मी भाऊला विचारायला 7 तारखेला येणार होतो. कारण मी सर्कलमध्ये पूर्ण सर्कल जवळपास 7-8 दिवसात फिरलो आणि सर्वच कार्यकर्त्याच्या भावना मी ऐकून घेतल्या. प्रत्येक कार्यकर्ता म्हणजे बाबा भाऊला आपण विचारू आणि आपण शिवसेनेकडून उभं राहू. तसंच आम्ही 6 तारखेला एक केरसुल्यामध्ये मिटिंग घेतली आणि केरसुलेकर म्हणजे बा आपण भाऊला विचारू. मग आम्ही लगेच उद्या 7 तारखेला भाऊला भेटण्यासाठी हिंगोलीला येणार होतो आणि तर त्यावेळेस भाऊ, खरं तर मग भाऊ मुंबईला होते आणि काही कार्यकर्ते भाऊला बोलले सुद्धा की बा भाऊ, कांतरावजीचं म्हणणं असं असं आहे. तर भाऊ म्हणले, बाबा तुम्ही 2 दिवस थांबा. खरं जर म्हणलं जे संघर्ष चालला त्याच्या तिकिटासाठी चालला, कारण मला माहित होतं की बा हे जे साखरा सर्कल आहे हे बीडी बांगरनी आधीच मागितलेलं आहे. आणि खरं जर म्हणलं भाऊ, खरं जर म्हणलं तुम्ही राष्ट्रवादी आज मी जे सोडता ते फक्त असं मला तरी वाटतंय की माझ्या तिकिटामुळे हा संघर्ष तुमचा सुद्धा मुंबईमध्ये झालेला आहे असं माझा आत्मविश्वास म्हणतो. म्हणून आज आपण जसं वडील मुलाचं एखादं ऐकत असतो तसं मी तरी म्हणतो माझ्या वडिला समान जे भाऊला मी मानतो, भाऊनं सुद्धा माझा मान राखला आणि मी जिथं जाणार होतो तिथं मला जायचं काम न पडता भाऊच्या सोबत जाण्याचं काम पडतंय. त्याबद्दल मी भाऊचे सुद्धा खरं तर आभार, तर भाऊ म्हणले बा आपल्या माणसाचे आभार मानायचे असतात, तरी याला कोणत्या शब्दात काय म्हणू हे काय मी म्हणणार नाही. खरं जर म्हणलं तर कालच मागच्या महिन्यात आपण कोणतं पद कोण्याही पदावर गेलो तिथं आपल्याला नेता लागत असतो. म्हणून आम्ही सगळ्याच याच्या परेशानी होतो किंवा राष्ट्रवादीकडून जर उभं राहिलो तर आपण निवडून येत नाही. म्हणून आम्ही असा एक निर्णय घेतला भाऊ तुमच्या परस्पर, तरी पण आम्ही वेळोवेळी अरुण पाटील असतील किंवा कोणता आपला कार्यकर्ता असेल त्याजवळ मी सांगण्याचा प्रयत्न केला, कारण माझी हिंमत आपल्यापर्यंत आपल्याजवळ येऊन बोलण्याची राहिली नव्हती. आज खरं जर म्हणलं तर आपण माझ्या निर्णयासोबत आहात आणि मी सुद्धा तुमच्या सोबत आहे, एवढंच बोलतो आणि थांबतो.